नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी धुळ्यातील एकविरा देवीचं दर्शन घडवणार आहे. तर खानदेशातील ही कुलदैवत कुलस्वामिनी महाराष्ट्रातील पाचवे शक्तीपीठ आहे. धुळे शहरात एकविरा मंदिर आहे. देवपूरमध्ये पांझर नदीच्या किनारी असलेले हे देवीचं मंदिर आहे आणि हे पाचवे शक्तीपीठ म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर आहे. तर याचा जीर्णोद्धार याचा जीर्णोद्धार आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे. आणि हे मंदिर हेमाडपंथी मंदिराची हेमाडपंथी मंदिर आहे आणि हे प्राचीन मंदिर आहे. तर हे जे मंदिर आहे तर त्याचे जे देवीचं जे रूप आहे ते पार्वतीचं रूप घेतलेलं आहे आणि रेणुका तसंच हे यांनी पार्वतीचे रूप रेणुका माता तसंच आपली एकविरा आई हे सगळे पार्वतीचे रूप आहेत. आणि ह्या मंदिराचा आपण आता प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर बघा किती छान असं आहे आपल्याला इथे. तर आपण इथे मंदिरात पूर्ण याच्यातून इथे महाराष्ट्रातून भाविक येत राहतात आणि मूर्ती ही पूर्ण शेंदूर लावलेली मूर्ती आहे. बघा किती सुंदर मूर्ती आहे देवीची. अर्ध मूर्ती आहे आणि छान अशी भव्य मूर्ती आहे. आपण मंदिरात घुसल्यानंतर डायरेक्ट देवीचं दर्शन आपल्याला लगेच होतं. आणि मंदिराच्या जे साईडला आहे ते पूर्ण चांदीचं कव्हर केलेले असे पत्रे लावलेले आहेत. मंदिरामध्ये काही फोटो लावलेले आहेत. बघा अशा पद्धतीने इथे खूप छान असे फोटो लावले आहेत आणि मोठा सभा मंडप हा मोठा आहे. आणि आपल्याला आपण मंदिरामध्ये घुसल्यानंतर आपल्याला लगेच सभा मंडपाचं दर्शन, लगेच देवीचं दर्शन होतं. तर देवीच्या पूर्ण आजूबाजूला महालक्ष्मी मंदिर आहे. देवीच्या एका साईडला महालक्ष्मी मंदिर आहे. आणि आता शाकंभरी पौर्णिमेचा उत्सव चालू होता आणि त्यावेळेस आम्ही त्याला भेट दिलेली होती. तर तुम्हाला बघा ह्या बोर्डावर वाचता येईल असं इथे लिहिले. तर ही महालक्ष्मीची मूर्ती आहे एका बाजूला, ती पण खूप सुंदर आहे. तिच्या पूर्ण असं जे मागचं जिचं हे आहे ते पण त्यांनी चांदी तर पत्र्याचं हे केलेलं आहे आणि तिची कलाकुसर अगदी सुंदर अशी कलाकुसर केलेली आहे. छान अशी ही मूर्ती बघा खूप सुंदर आहे. फुलांनी सजावट केलेली असते.
महालक्ष्मीची ही मूर्ती देवीच्या मागच्या आवारामध्ये पूर्ण असे बऱ्याच सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण परशुराम यांचं जे आहे तिथे आपण परशुराम, रामबाला यांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे बघा इथे परशुरामाची आहे, एका बाजूला गजानन महाराज आहे, एका बाजूला साईबाबा आहेत, इकडे हनुमान आहेत आणि इकडच्या साईडला विठ्ठल रुक्माई आहेत. तर असे छान असं मंदिराच्या मागच्या साईडला इथे मंदिराच्या आवारातच केलेलं आहे. या ठिकाणी इथे काही देवीचे जे पालखीत लागतात ते सामान ठेवलेलं आहे देवीचं. जेव्हा पालखी निघते, पौर्णिमेला वगैरे पालखी निघते तेव्हा इथे देवीचं असं साहित्य ठेवलेलं आहे. बघा देवीचा पानाचा डबा, इथे परत विष्णू भगवान झाडाच्या, त्याच्यानंतर इथे परत आपल्याला शनिदेवाचं मंदिर आहे. हे कालभैरव बघा खूप सुंदर अशी छान अशी पिंड आहे, नंदी. तर आम्ही इथे मंदिरात थोड्या वेळ बसलो आणि परत आपण मंदिरामध्ये, मेन मंदिरात, देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. पूर्ण चारी बाजूने छोटे छोटे मंदिराचं बघा ह्या ठिकाणी पूर्ण मंदिर देवीचं मंदिराच्या ज्या आहेत तर तिथे पूर्ण असं चांदीचं केलेलं आहे. तर ज्यांना वाटलं तर ते अभिषेकसुद्धा करू शकतात. या ठिकाणी बघा देवीचा अभिषेक चाललेला आहे. अगदी 5 मिनिटात तो अभिषेक करता येतो आपल्याला. आपल्याला जर वाटलं तर देवीचा अभिषेक करून घेता येतो. खूप सुंदर असं हे मंदिर आहे.
एकविरा देवीचं अगदी बघा, देवीचं आपल्याला आपण इथे अभिषेक करून घेतलेला आहे. देवीचा अभिषेक ज्याला वाटलं तर तिथे अभिषेक चालू होता. आमच्याबरोबर माझी बहीण आणि मेहुणे आलेले होते. तर त्यांची देवी होती, तर त्यांची कुलदैवत होती, तर त्यांनी अभिषेक करून घेतलेला आहे छान असा हा देवीचा. आणि परत एकदा आपण निघताना देवीचं तुम्हाला परत एकदा दर्शन घडवत आहे. खूप सुंदर असं हे देवीचं मंदिर आहे. बघा, पूर्ण हा चांदीचा पत्रा लावलेला आहे. त्याच्यात किती कलाकुसर करून आणि तो पत्रा त्याच्यात सगळे असे देवींचे छोटे छोटे चित्र हे केलेले आहेत की तिथे कलाकुसर करून आणि त्याची तो पत्रा लावलेला आहे. छान असं.